नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 23 जुलै 2024, बाजार समिती मुखेड या ठिकाणी आज आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4550 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 666 क्विंटल, कमीत कमी दर 4145 रुपये क्विंटल, सरसंद्र 4375 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4445 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर या ठिकाणी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.